एकदा आपलं क्षेत्र गेलं ना तर आपल्या लेकराबाळांना मागं कुणी बघत नाही. ते आम्ही बघून येत, आम्ही ते भोगतोय. हे नेत्यांचं काय असतं, हे कसं पण भडकीत येत आणि काही घडून आणतात आणि त्याच्यावर राजकारण करतात. एकदा येतात, भेटून जातात, पाठीून हात फिरतात, पुन्हा हे लोक दिसत नाहीत. आपलं कुटुंब उघड्यावरती पडतं. राजकीय नेते त्याचं लगेच राजकारण करायला सुरुवात करते. त्यामुळं कुठल्याही बांधवानी, असं तो मराठ्याचा असेल किंवा तो ओबीसीचा बांधव असेल, कुणी आत्महत्या करू नका. कारण दुःख हे कुटुंबाला झालेलं असतं फक्त, बाकीचं त्याचे प्युअर राजकारण करते त्याच्यावरती. आपण त्या गरीब बांधवांच्या कुटुंबाच्या दुःखात आम्ही तू तर मेटा कुठे आलाय पा? मी अशिक्षित असून तुला एवढा खोटा ठोकलाय, तर आमचे सुशिक्षित बोलायला लागले तो काय होईल याचा विचार कर मग. आणि त्याला चांगला माहिती मी सुशिक्षित आहे का अशिक्षित आहे, त्याला चांगला माहिती. चांगलं म्हणजे तो पण हुशार आहे, त्याला चांगला माहिती मी पोरग हाय पण किती डोकेबाज आहे हे त्यालाही चांगला माहिती आहे. परंतु आता सुशिक्षितलाच उत्तर मागितलंय तर आमदार, खासदार, मंत्री, नेते मराठीचे जे जे कोणाला त्यांनी उत्तर मागितलं असेल त्यांनी स्पष्ट उत्तर द्यावं. 10% SEBC आरक्षण आम्हाला पाहिजे, पण 50%च्या आत ओबीसी आरक्षणात पाहिजे, हे उत्तर त्याला सगळ्यांनी द्यावं. कारण आपण 10% मागास सिद्ध झालेले, मागास सिद्ध झालेली जात म्हणजे SEBC आरक्षण हे 50%च्या आत घ्यावं लागतं. पण त्यांनी मराठ्याला धोका दिला आणि ते 50%च्या वर घेतलं. 50%च्या वर दिलेलं SEBCचं 10% आरक्षण टिकणार नाहीये आणि ते गेलं की पोरांना पुन्हा त्यांचे इतके हाल होणार आहेत की ते नोकऱ्यातून बाहेर पडणार, शिक्षणातून बाहेर पडणार आहेत. म्हणून त्याला हे सरळ सरळ उत्तर देऊन टाका. मराठ्यांची जात 10% मागास सिद्ध झाली, ते SEBCचं आरक्षण आम्हाला 10% 50%च्या आत ओबीसी आरक्षणात पाहिजे, ते आम्ही घ्यायला तयार आहेत. 50%च्या वर दिलेलं SEBCचं 10% आरक्षण आम्हाला नको, स्पष्ट सांगा.
प्रकाश आंबेडकर म्हणतात की तुमच्याकडे अजेंडा नाहीये, तुम्ही प्रस्थापित मराठ्यासाठी काम करीत आहात, गरीब मराठ्यासाठी नाही.
ते सगळं गरिबांना माहिती आहे माझ्या, मी कोणासाठी करतोय, काय करतोय. परंतु छत्रपतींचे वंशज असोत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वंशज असो, यांचा मी आदर करतो आणि कायम करत राहील. फक्त एकच अपेक्षा आहे आंबेडकर साहेबांकडून की तुम्ही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वंशज आहेत, किमान तुमच्या तोंडून तरी एका जातीकडून ओढलं गेलं आणि दुसऱ्या जातीच्या विरोधात काम केलं गेलं असा संदेश जायला नको. तुम्ही सगळ्या जातींना सारखं धरलं पाहिजे, कारण तुम्ही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वंशज आहेत, एवढीच आमच्याकडून अपेक्षा आहे. बाकी मी काय बोलत नाही.
सरसकट आरक्षण अशक्य आहे, हा GR कोर्टात टिकणार नाही असे प्रवीण गायकवाड म्हणाले.
हे चला पुढं.